नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. आज पुरी शाळेत गेली ती, तर ह्यांनी सकाळी चाय बनवून दिला मला, बिस्किट वगैरे. ते बी गेलं कामाला. आता मी एकटीच बसली आहे, पोरींची वाट बघते आता कधी घरी येते. मग मग आंघोळ वगैरे, परत नाश्ता, काम वर बसायचं आपलं. अजून एक तासभर वाट बघायची त्यांची. बाहेर बघा आज पाऊस आहे जोरानं. मी बघत बसली त्रिशीना. पाऊस आहे जोरानं, त्या येतील दोघी. काय दोघी घरी आले ती, तर चिव गेली वरती मॅगी बनवायला. आता दीदी बघू आता काय करेल काम. वर जा, भांडी बिंडी आणून कपडे आणून धुवायला दे मला आणि तू जेवणाचं बघ पटापटा. आंघोळ्या करून घ्या आधी. आंघोळ करणार आहे का? नाही तर उद्याच कर, गार लागतो. चला नाश्ताच बघूया आता. मॅगी बनवली आल्या आल्या. हा मीच भरणार, तिनं लावलंय ना. हा मी एवढा उशीर बंद होतं. आता अजून जेवण नाही झालं, 3 वाजले ती. मटण आता कापले, आता सुकन वल्ल कधी बनायचं म्हणून तिला म्हणलं कालवणच कर आपलं पटकीने, पटापटा उरक. हळद मीठ लावून ठेव मटणाला. हां, आणि खोबरंही कापचं. हे बघा अजून जेवण बनवते. कधी व्हायचं तिथे? भूक लागली या. चाय बनव जरा व्हायचं. 3:30 झाले. भूक तर लागली, मग चाय बनवलाय दीदीनं आमच्या.
तो इसमें ज़बरदस्त पके हुए हैं और साथ में कॉर्न कॉर्न इसे ना बहुत ज़्यादा टेस्टी लग रहा है. स्वीट कॉर्न भी है इसमें.
आणलंय बिस्किट मला. चला खात चल, नीट लागलं. शिजलंय, भात घातलाय का भात शिजल तवा ना. आता जेवायला बसलोय आम्ही. तू तर काय बोलू नको, लवकर जेवण बनत नाही तुझ्या. तर बघा आता हिचा अभ्यास चाललाय. जेवण झालं बनवून. मी डोरेमॉन लावलाय, बघतीय. चिवडी काय करते बघूया आपण. चला, चिव खाली अभ्यास करते. तिला आता अभ्यासाला मोबाईल देते.
तर बघा, आता झोपलेली थोड्या वेळ, यांचा अभ्यास चाललेला तवर. गार ना खूप लागतंय आज माहिती का. आणि त्यात मी चादरी दोन एवढा पावसामध्ये कपडे भांडी केले ना, आणि त्यात एक तर खाणं उशिरा झालं, कणकणी आल्यागत झालं मला, सगळं अंगणी दुखायला लागले. उगं नाही बरं वाटलं ते आपलं दवाखान्यात जाऊन येऊ. मला ना नाही जमत, सर्दी लगेच होती मला. पाण्यापासून मला लई झाले ॲलर्जी. थंडी बिंडी लगेच वास. किती गार लागते ना ग तिथं चिव. आज गार पण भरपूर लागतंय लय. पाऊस भरपूर झाला आहे म्हणून. ते बघ, गरम तर नाही आहे पण कणकणी आल्यागत झाले नुसतं. तर बघा, आता हिला चाय जरा बनवायला होते अद्रकचा मस्त पैकी. चिवा, मस्त चाय अद्रकचा. मीडियम, गोड नको मला, बिलकुल गोड नाही पाहिजे लय. काय या सर्वांनी जेवायला बघा. दीदीने दुपारी मटणाचं कालवण केलेलं तेच.
बहुत खतरनाक बारिश आई और अभी हम अपने
राईस प्लेट आणले सर.
राईस प्लेट आणले.
दीदी, तू भात का घेतला? भाकर का घेतली नाही? मग तीन भाकरी कशाला? बघा, या दोघी झोपल्या की. ही बघा मोबाईल बघते, मला वाटलं झोपली असेल. झोपली, जागी मोबाईल बघते. तर बघा, जेवण वगैरे सगळं झालं, आता झोपायची तयारी चालू आहे. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला आमचे? घरातलेच असतात, फॅमिलीचे, दुसरं काही बाहेरचं नसतं. पण तरी बी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे पाठवत जा. बेल आयकॉनला क्लिक करा. गुड नाईट सर्वांना.